नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज तुमच्या समोर लसावी आणि मसावी याच्यावरचा एक प्रश्न घेऊन आलेला आहोत. तर प्रश्न असा आहे, दोन संख्यांचा गुणाकार 2268 आहे व मसावी 6 आहे, तर लसावी किती? तर मुलांनो, ज्यावेळेस आपल्याला दोन संख्यांचा गुणाकार दिला जातो आणि मसावी दिला जातो त्यावेळेस लसावी काढण्याची एक सोपी ट्रिक असते मुलांनो. तर काय करायचं, लसावी बरोबर जो तुम्हाला दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे त्याला जो मसावी दिलाय त्याने काय करायचं, आपल्याला भागाकार करायचा आहे. पहा मुलांनो, 2268 हा दोन संख्यांचा गुणाकार आहे आणि मसावी 6 आहे, त्याचा आपण भागाकार करूया. तर 6 1 6, 6 त्रिक 18, 22 मधून 18 गेले मुलांनो 4 उरतात, 4वर 6 घेतले 46, 6 7 42, 46 मधून 42 गेल्यावर मुलांनो 4 उरतात आणि 4वर 8 घेतले म्हणजे ते 48 झाले. तर 6 8 48 म्हणजे 378चा पूर्ण भाग केलेला आहे, म्हणून यांचा लसावी आपल्याला 378 मिळालेला आहे. धन्यवाद.